अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीने संमेलनाच्या पार्श्वभूमीवर शहरात सर्वत्र शोभायात्रेचे विशेष असे आयोजन करण्यात आले होते. या शोभायात्रेत 1,500हून अधिक विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. या यात्रेत वाद्य, बग्गी आणि पारंपरिक वेशभूषा परिधान केलेले युवक व युवती सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. जय श्रीराम, भारत माता की जय च्या घोषणेने वातावरण निर्मिती झाल्याचे दृश्य निदर्शनास पडले. दरम्यान स्वातंत्र्यवीर सावरकर मैदान येथे या पदयात्रेचे आगमन होताच फटाक्यांची आतिषबाजी व भाजपा ओबीसी मोर्चा प्रदेश सचिव संदीप जाधव मित्रपरिवाराच्या वतीने शोभायात्रेत सहभागी युवक युवतींवर फुलांची पुष्पवृष्टी करण्यात आली व जोरदार स्वागत करण्यात आले. याबाबत ओबीसी मोर्चा प्रदेश सचिव संदीप जाधव यांनी माध्यमांशी बोलताना सविस्तर माहिती दिली. यावेळी जयवंत सलगर, चेतन शर्मा, गुरू कवडे, अक्षय अंजिखाने, युवराज माळगे, श्रीकांत माळगे, समर्थ बंडे, यतिराज होनमाने, शिवा कवडे, संस्कार नरोटे, अमोल काळे, बबलू सावंत, ओंकार जाधव, पंकज जाधव, गोसावी मामा, अनुप कुलकर्णी यांच्यासह मित्रपरिवाराच्या मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आज अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या 59व्या अधिवेशनानिमित्त सोलापूर शहरामध्ये भव्य आणि दिव्य अशी शोभायात्रा त्यांची निघालेली होती. आपण एक शहरातले सुजाण नागरिक म्हणून किंवा पदाधिकारी कार्यकर्ते समजून येणारे या भावी पिढीचे हे सगळे राष्ट्र निर्माण करणारे विद्यार्थी आहेत. राष्ट्रासाठी खूप मोठं योगदान देणारी ही संघटना आहे अखिल भारतीय विद्यार्थी परिषद. त्यांचं आपण आपल्या सोलापूर नगरीमध्ये स्वागत करण्याचं जी आपल्याला संधी मिळालेली आहे त्याचं सोनं करणं आपलं काम आहे. त्यांचं स्वागत करणं, त्यांचं अभिनंदन करणं, यासाठी हा छोटासा प्रयत्न मी माझ्या वतीनं केलेला आहे. ओबीसी मोर्चाचा पदाधिकारी म्हणून माझं एक दायित्व आहे. ते दायित्व मी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचं स्वागत समजून मी ते आज पार पाडलेलं आहे. एवढंच.